चला आता शिक जेवण करायला बसलोय मी, म्हणजे आम्ही होय आम्ही आता जेवण करायला बसलेलो आहे. तर आता मायरानं बी केलं होतं काय शाळेतला भाताने खाल्ला. चला मायरा उठकी जेवायला. आईने बी खाल्लेलं ना, ते काय झालं तूप टाकून तिनं दूध पिली होती आणि मी सुद्धा का दूध पिली बाय थोडं.
ऊन चाळायला लागलंय मला.
चढायला लागलं कशाला पिलीस?
आता सांगितलंय पे मग पिली.
हा ते औषध म्हणून शेव चिवडा रात्री आणलेला खायला. मायरे तुला जेवायचं का नाही? उठ की मग तिथं बस आहे पैसे जाऊन.
मला तुझं केलं नाही. मी मला तुझं केलं नाही.
काय हे वल्ला असतं का शेवचिवडा? येडे.
मग ते करायचं होतं, भेळ करायची होती की.
आहे काय देऊ तुला?
वांग
मटकी खाली वांग राचायची.
असं असं
हा
मग ते करायची होती का ओली भेळ?
जळगाव बिळगाव होता ना तुला?
ओय ओली भेळ करायची होती की.
नग ओले बेळ होत नाही.
काय
त्याची वली गळ करतात का?
कशाची मग?
बेळीची
हा
बेळीची करतात ग.
यावं करते ते नको मला.
मग हे मटकी कशी मटकी इकडे थांब थांब काल म्हणत काल म्हणत कुठं तिखट लागल तुला देते की मी. खाली बसतो तिथं बस. मटकी खा मिठायची तिथं बस नीट.
मिरची टाकली का तुझे?
नाही टाकले अजिबात नाही टाकले मिठाचे काय.
भाजी की
भात द्यायचं वा. एक भांड आणते का मग काढून? म्हणजे भांड्यात खायला येईल ना त्यात तुला खायला यायचं नाही.
येईल.
नाही येत खायला भांडा न्यायचं. खाते
एकटा कसा
अयो इतके मी दोन दिले तुला.
हा भाजी
देऊ काय भात?
आणि मटकी टाकायची त्याच्यात.
बघ किती भाजी बस का. आळले मटकी केलेले माहिती म्हणजे सकाळी मटकीचं कालवण केलं तर म्या.
भाकरी एक तो चपात्या बनवल्या.
जेवायला मिठाच्या मटकीला चव आली का तोंडाला?
चव लागती, चव लागते.
या बाबा बहिणीला जेवण करा.
खा गे, हा.
मला लय चव लागते बाबा.
हा, लय चव आली,
इकडून वांग्याचं कालवण
हा?
लय चव आली.
आणि सकाळी मटकी केलेली आहे.
चव आली. भातावर खायला म्हणजे नाही चव येत.
हे रातचा भात आहे आणि केलेल्या चपात्या सकाळी.
बघ श्रावणी मला कशी बी करते अगं, खेळू सुद्धा देत नाही.
बस.
तिच्या घरी गेलते का खेळायला?
आणि तिकडे जाऊ बी नकोस आता माहिती तू. मावळा उठलंय मावळ. माशा तुला गेल्या बाऱ्याला कसं फोडलं होतं माशाने. थोडं थोडं घेतलं होतं तिला गेल्या बाऱ्याला माशाने घेतलं होतं ना, कसं तोडते माशा.
पाणी भरायला गेलते ना.
अहो तिथं बी आले ते आंब्यापाशी माशा. मावळा उठलाय.
मावा का मग तेच म्हणते मी.
आणि जाऊ नको म्हणते मग मी तुला बाहेर.
दूर करा नेलं की चला.
थोडं थोडंच घेते मी. टमाटा खात जा की चांगलं असतं खाल्ल्याने, रक्त वाढतं,
कसलं वाटत
रक्त अंगात. टमाटा चांगला असतं खाल्ल्याला, खात जा. मोरल्याला भात लागतो वांग.
हम्म.
असं. आज ती एवढं छान नाही काय मोठं आपण पळून जायचं.
जेवण थोडस झोपा.
मग तो झोपवतो मला गोड बोलून.
अगं बाई हो. बघा ऐका,
काय म्हणते तू झोपवतो मग मला गोड बोलून.
गोड बोलून झोपायला दोघं.
मला चवच लागत नाही भाताला.
लय भारी लागते या.
बघ खाऊन तरी बघ चव लागत.
सुपर, एकदम मस्त. मन कसं असं तृप्त झालं एकच घास खाऊन. संपले आता.
छान.
वांग घ्यायचं काय तुला अजून? मला अर्धच बस झालं, तुला घ्यायचं?
टाक मग.
छान झालंय ना?
माझ्या पायामध्ये मुली यायला लागली.
ताजं ताज होतं ना वांग.
हा. माझ्या ताटात पसारते पाय तर.
जे मोठ्या माणसाला होतं ते मायराला होतं.
जे मोठं माणूस करून ते तिला होतं.
तुझीच नात आहे ती.
मला जेवायला सुद्धा बसू देत नाही मुंडे.
गोळ्या किती त्या?
आता खायचं जेवण. सकाळ दुपार सांगितलं, आता मग आता दुपारचा टाइम झाला.
सकाळ नाही, सकाळ बीपी जास्त आहे, सकाळ खाऊ नको. शेवचिवडा गोवा शेवचिवडा खाई. उद्या लवकर जायचं शाळेत हा.
रोज शाळा यायचं. शाळेतले असं करते ते, कालवाच करते ते, शाळेत जाते ते घरी.
<laughs> चारच पोर आहेत आमच्यातले वस्तूची.
मॅडम कुठल्या आहेत त्या? मॅडम कुठल्या आहेत त्या?
शाळगावच्या आहेत.
शेळगाव नाही तर त्या.
हा. आणि त्यांचं घर कुठं आहे? हा? शाळगावात कुठं आहे का? कासेगाव आहे.
कासेगाव कुठं आता?
आमच्या मॅडमचं घर कुठं आहे सांगू?
लिमगावला.
लिंगावला नाही.
वरपट्यात.
थांबण्याला सांगते. काय माहित मला कोण नाव, मला याय नाही कोणाचं नाव.
दिमागी बत्ती जलाव.
अरे मला बारक्या.
राईट.
बारक्याच्या रुद्राच्या तिथं, जानूच्या घरापाशी तिथं आहे.
राईट, एकदम असं ओकेच.
तुला माहिती नाही घर मॅडमचं? तो आमच्या घरी या, तुला दाखवतो.
चला तर मस्तपैकी असा आपला आजचा बेत चालू आहे दुपारचा. होय आई? हा मॅडम.
जेवण करा बोलायला बाबा बहिणीला ऐकू आलं का नाही?
आला असेल. मी घेतले रात्रीचं थोडंसं वांग चपाती. आई वांगच खाती आहे. मटकीची भाजी तर एवढी शिल्लक आहे. रात्री मटकी आणली होती बाजारातून, मंडईतून. भात, शेव चिवडा. जेवणावर बरं वाटतं जरा तोंडी लावा. हा मॅडम.
लाव.
सुपर.
हा.
चला मग तुमचा काय बेत आहे हे पण सांगा. आमचं चला जरा उशीर झाला आम्हाला बेताला. पण असू दे.